नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे सुकं चिकन. हे सुकं चिकन कसं बनवायचं ते तुम्हाला मी सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि यासाठी काय काय साहित्य लागतं तेही सांगते. सर्वप्रथम अर्धा किलो चिकन घेतलं आहे, हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका टोपामध्ये पाणी घेतलं आहे. चिकन धुवून झाल्यानंतर त्यातलं पूर्णपणे पाणी नितळायला द्यायचं पहिलं. त्यामध्ये मीठ चवीनुसार, लाल तिखट 1 चमचा आणि थोडीशी हळद, म्हणजे अर्धा चमचा घेतलात तरी चालेल. आता एवढं सगळं साहित्य आपल्याला हे मसाला चिकनला लावून 15 ते 20 मिनटं ठेवून द्यायचं आहे एका साईडला. आता फोडणीसाठी सर्वप्रथम तेल घ्यायचं. इथे 4 चमचे तेल घेतलं आहे मी. त्यामध्ये दालचिनीची साल, सॉरी दालचिनीचं पान, लसूण 2 ते 3 पाकळ्या आणि एक हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला कांदा एक. हा चांगला कांदा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा. तर कांदा थोडासा लालसर झाला आहे, त्यामध्ये आता एक टॅमॅटो टाकायचा बारीक चिरलेला. कांदा टॅमॅटो दोन्ही तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. तर ह्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, एक लाल चमचा तिखट आपण चिकनला लावलं आहे पहिला. हे चांगलं तेलात परतून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं वाटण टाकायचं आहे. वाटणची रेसिपी मी आधी केली आहे, त्याची लिंक देते मी तुम्हाला. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर वाटण टाकलं तर वाटणही मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि थोडंसं मी पाणी ओतलं आहे, जास्त नाही, थोडंसं, कारण थोडं पाणी आपण नंतरही ओतणार आहोत. तर चिकन हे मसाला लावून ठेवलं होतं ते ह्यामध्ये ॲड करायचं वाटणामध्ये आणि एकदा परत मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
आणि म्हणजे थोडंसं पाणी ते व्यवस्थित परत परत मिक्स करून घेऊन थोडंसं परत पाणी ओतायचं आपल्याला, जास्त नाही. हे चिकन तुम्ही भाकरीसोबत किंवा वड्यासोबतही खाऊ शकतात. या दोघांची लिंक मी लिंक बॉक्स खाली देते तुम्हाला. चिकन लवकर शिजतं त्यामुळे पाण्याचा मी थोडासा वापर केला आहे. हे बघा आपलं चिकन हे मस्त शिजलं आहे. असं चिकन नक्की घरी करून बघा. सुकं केल्यानंतर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा चिकन कसं झालं आहे ते. व्हिडिओ आवडली तरीही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.